जीवन के किसी भी पल में वैराग्य उपज सकता है. संसार को तज कर प्राणी संसार से तर सकता है.
रत्नत्रय पवित्रीकरणांगाय बाह्याभ्यंतर मलशुद्धाय नम भो अंतेवासीन इदम शौचोपकरणम गृहाण गृहाण.
स्वाहा.
हॅलो.
या कमंडलामध्ये जगाचं अर्थशास्त्र भरलेलं आहे.
आइए. हो.
अर्थशास्त्र आपल्याला काय शिकवतं की कमीत कमी मूल्यामध्ये जास्तीत जास्त काम करणं.
अब
तर
शास्त्र भेट.
हाँ, दीक्षार्थी
तुम्ही पाणी दिवसभरामध्ये आपल्या शौच, मलमूत्र आणि आंघोळ, कपडे धुण्यासाठी किती वापरता? पाच बारडी बस होतात का? नाही. आणि साधू एका कमंडलमध्ये एक लिटर, दीड लिटर, जास्तीत जास्त दोन लिटर पाण्यामध्ये पूर्ण आपला चोवीस तास काढतो.
शास्त्र भेट वालों का नाम बोल दो.
शास्त्र.